नमस्कार, मी विजया. AC news अर्थात आपली चळवळ न्यूज नेटवर्क मध्ये आपले स्वागत. या क्षणाची एक मोठी बातमी येते. नेमकं ही ब्रेकिंग न्यूज काय आहे पाहूयात.
भारतीय जनता पार्टी मध्य हवेली तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र सरकारने घेतलेल्या मराठा समाजाला 16% आरक्षणाचा ऐतिहासिक निर्णयाचे स्वागत मंतरवाडी चौक, उरळी देवाची, तालुका हवेली या ठिकाणी फटाके वाजवून, पेढे वाटून, घोषणा देऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मध्य हवेली तालुका भाजपचे अध्यक्ष पंडित मोडक, मध्य हवेली तालुका भाजपचे सरचिटणीस धनंजय कामटे, सरचिटणीस वैद्यकीय आघाडी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाळासाहेब हरपळे, अध्यक्ष वडकी भाजप अंकुश जाधव, उपाध्यक्ष भाजप युवा मोर्चा जयदीप पवार, सुजित मोडक, संकेत बर्गे, अमोल अवताडे, चेतन कांबळे, महेश भाडळे, रोशन चोरघडे, ऋषिकेश नंदिरे, अजय चौधरी, प्रतीक कदम, राजेंद्र पवार, तुषार मोडक, रोहन मोडक, प्रदीप जाधव, पांडुरंग गोरे आदी मान्यवर व जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता. गोरक्ष गायकवाड, आपली चळवळ न्यूज नेटवर्क, हडपसर.
आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व शिवसेना आघाडी सरकारच्या वतीने हा जो आरक्षणाचा मुद्दा आज पारित केलेला आहे आणि सर्व मराठा समाजाला आघाडी सरकारने आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खुश केलेला आहे आणि हे आरक्षण दिलेलं आहे, त्याबद्दल भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी व मध्य हवेली भाजपच्या वतीने या ठिकाणी पेढे वाटून व साखर वाटून आणि फटाके फोडून त्याचं अभिनंदन व आनंद व्यक्त करत आहोत.
आज महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टी व शिवसेनेच्या जे युतीचं सरकार आहे त्यांनी गेल्या अनेक वर्षातील प्रलंबित असा मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आज ऐतिहासिक निर्णय घेऊन जो पारित केला विधानसभेमध्ये, त्याबद्दल महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व महाराष्ट्र सरकारचे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मध्य हवेली तालुक्याच्या वतीनं त्यांचं हार्दिक असा आभार व या ठिकाणी फटाके वाजवून व पेढे वाटून हा ऐतिहासिक निर्णयाचं स्वागत भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
आज महाराष्ट्राच्या युती सरकारनं जो निर्णय घेतला की मराठा समाजाला आरक्षण द्यायचं, वास्तविक पाहता आघाडी सरकारनं पाठीमागं निर्णय घेतला पण तो मिळू नये अशा पद्धतीचा त्यांनी निर्णय घेतला होता. गाडी दिली मराठा समाजाला पण त्यातली चाकं काढून घेतलेली होती. आता युती सरकारनं जी मराठा समाजाला गाडी दिली ती चाकासह गाडी दिली, कधी रद्द होणार नाही, कोर्टात गेलं तरी रद्द होणार नाही, अशा पद्धतीचा थोडा वेळ लागला. विरोधकांनी भरपूर आकंड ताकंड केलं, परंतु मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी वचन दिलं होतं की मी मुख्यमंत्री असतानाच मराठा समाजाला आरक्षण देईल आणि चालू 5 वर्षात देईल. ते आज त्यांनी ठराव मांडून नुसता मांडला नाही तर पारित करून सर्वांना खुश केलं. त्याच्याबद्दल मध्य हवेलीच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं आम्ही अभिनंदन करतो. जय श्रीराम.